देवपितृकार्याभ्याम न प्रमदितव्यम, म्हणजेच देव आणि पितर यांच्या कार्यात हेळसांड करू नये असा उपनिषदांचा आदेश आहे. त्यांचा आदर करणे, त्यांची पूजा अर्चा करणे फार महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपणास त्यांचे आशीर्वाद मिळतात. जर आपली पितरे आपल्यावर खुश असतील तर आपली कार्ये सुरळीत होण्यास मदत होते. घरातले आजारपणे कमी होतात. आपल्या नातलगांचा अवकाळी मृत्यू टळतो. आपणास सुख, आनंद, ऐश्वर लवकर मिळण्यास मदत होते. आपला वंश वाढतो असे उपनिषदांत सांगितले आहे. मित्रांनो, जर दरवर्षी पितृपक्षात पिंडदान केले, आपली पितरे आपल्यावर खुश होतात आणि आपल्या सुखाच्या वाढीसाठी मदत करतात. म्हणून दरवर्षी पिंडदान करणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, पिंडदानाविषयी सविस्तर माहितीसाठी माझा लाँग व्हिडिओ पहा.